आपल्याला जर दुधी आवडत नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप साधी आणि सोपी आहे आणि ही ती तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यासाठी बघा इथे मस्त बाजारामध्ये छान असे कवळे दुधी मला दिसले आणि त्यातला मी एक 10 रुपयाचा दुधी घेऊन आली. तर ह्या पद्धतीने बघा आपल्याला चकत्या करून घ्यायच्या आहे. नंतर इथं बघा अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, थोडंसं मीठ, हळद आणि लाल तिखट घालायचं आहे आणि थोडासा ओवा घ्यायचा, हातावरती एक चमचा आणि हाताने थोडंसं हे करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपण जसं भज्याला पीठ कालवतो तसं कालवून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करत राहायचं आहे. आणि असं पातळसर केल्यानंतर आपल्याला यामध्ये एक एक चकती घालून छान अशा तळून घ्यायचे. याची भजी खूप छान लागतात दुधीची. तुम्ही घोसाळ्याची सुद्धा भजी खाल्ली असेल तर दुधीची भजीसुद्धा खूप मस्त लागते. ज्यांना जर दुधी आवडत नसेल तुम्ही या पद्धतीने करून बघा. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा.